हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघतोय रोजच्या जेवणामध्ये कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेल वापरून अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या भाज्या. अगदी साधे मसाले वापरलेले आहेत, त्यामध्ये कोणतीही पेस्ट वगैरे अजिबात वापरलेली नाही. कमीत कमी मसाले वापरलेले आहेत, जे मसाले आपल्या किचनमध्ये अगदी सहज उपलब्ध होतील. तर यामध्ये मी सहा भाज्यांचे प्रकार दाखवलेले आहेत. तर या प्रकारे या भाज्या एक वेळ नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली, हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा या माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते. चला तर सुरुवात करूया. पहिली रेसिपी आहे आपली गवारीची भाजी. तर त्यासाठी गॅसवरती कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला. हा कांदा दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत मी, त्यामध्येच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये घालायची आहे निवडून घेतलेली गवारी. गवारी निवडतेवेळी त्याच्या शिरा ज्या असतात त्या सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे खातेवेळी त्या दातामध्ये अडकत नाहीत आणि खायला चोथकट लागत नाहीत. तर आता ही निवडून घेतलेली गवारी चार ते पाच मिनिटं या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. त्याबरोबर कांदा देखील व्यवस्थित परतला जातो आणि गवार देखील छान अशी परतली जाते. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि तीन चमचे मी रोजच्या जेवणातलं लाल तिखट घातलं, म्हणजे कांदा लसूण मसाला. व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता यामध्ये एक पेला पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं. आता या गवारीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अजून आपण मीठ घातलेलं नाही, तर मी इथं मोठं मीठ चवीपुरतं वापरलं. चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते मी. मिक्सरला फिरवून घेतलेले शेंगदाणे, हे शेंगदाणे भाजून घेतलेले होते, त्यानंतर मिक्सरला त्याचं कूट बनवून घेतला. तर ते दोन ते तीन चमचे कूट मी इथं वापरलेला आहे. याच्यावरती आता झाकण लावायचं आणि पाच ते सहा मिनिटं मंद आचेवरती ही गवार शिजू द्यायची. ही गवारची भाजी आता तयार झालेली आहे. जास्त कोरडी पाहिजे असेल तर आणखी दोन मिनिटं शिजवून घेऊ शकता. आता आपण बघायची आहे घेवड्याची भाजी. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि यामध्ये मी अडीचशे ग्राम घेवडा घेतलेला आहे. हा घेवडा देखील छान स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे, छान त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा घेवडा चार ते पाच मिनिटं या तेलावरती परतून घ्यायचा आहे.
छान थोडेसे डाग पडेपर्यंत हा घेवडा परतून घ्यायचा मोठ्या आचेवर. त्यामुळं भाजी चविष्ट तर होतेच, त्याबरोबर घेवडा खातेवेळी तो कच्चा लागणार नाही. तर इथं बघू शकता थोडासा घेवडा सॉफ्ट झालेला आहे. पूर्ण चार ते पाच मिनिटं हा घेवडा मी परतून घेतलेला आहे. आता हा घेवडा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये पुन्हा एक ते दीड चमचा तेल घालून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, काही कढीपत्त्याची पानं, एक कांदा बारीक चिरून घेतलेला, व्यवस्थित परतून घेऊया. जर तुम्हाला घेवडा अगोदरच परतून घ्यायचा नसेल तर इथं यावेळी या कांद्याबरोबर घेवडा देखील परतून घेऊ शकता. या कांद्यामध्ये आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालून घेतला, व्यवस्थित मिक्स केला, दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाव चमचा हळद घातली, दोन ते तीन चमचे लाल तिखट घातलं. हे घरगुती लाल तिखट आहे ज्यामध्ये गरम मसाले वगैरे घातलेले असतात, त्यामुळे वरतून दुसरा गरम मसाला वगैरे घालण्याची गरज लागत नाही. आता यामध्येच आपण परतून घेतलेला घेवडा घातला. आता हा घेवडा देखील या मसाल्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पेला पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं भाजीला चव देखील येते आणि भाजी जास्त कोरडी वाटत नाही. आता चवीपुरतं मीठ घातलं. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाच ते सहा मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आणि ही आपली घेवड्याची भाजी तयार झाली. या भाज्यांमध्ये जर आणखी थोडासा रस्सा पाहिजे असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण वाढवून या भाज्या तुम्ही बनवून घेऊ शकता. तर ही आपली घेवड्याची भाजी तयार झाली. तुम्ही बघितलंच की आपण जास्तीचे कोणतेही मसाले न वापरता घरगुती साध्या मसाल्यांमध्ये या भाज्या बनवतोय. आता पुढची भाजी आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. तर त्यासाठी पुन्हा एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला घालून घ्यायचा, व्यवस्थित परतायचा. या भाज्यांमध्ये तुम्ही लसूण देखील वापरू शकता. तर तुम्हाला लसूण वाप आवडत असेल तर लसूण वापरा, कांदा आवडत असेल तर कांदा वापरा. या कांद्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या स्लिट करून घेतल्या, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतलेला त्यामध्ये घालून घेतला. टोमॅटो देखील सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया.
त्यानंतर घालायचं आहे आपल्याला एक चमचा धने पावडर, दोन ते अडीच चमचे लाल तिखट. या घरगुती तिखटमध्ये सगळे मसाले असतात, तर एक्स्ट्राचा कोणताही मसाला घालण्याची गरज लागत नाही. आता यामध्येच मी घालून घेतलं फ्लावरचे तुकडे, एक वाटी फ्लावरचे तुकडे, एक वाटी बटाट्याचे तुकडे आणि अर्धा वाटी मोड आलेले मटार घातलेले आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पेलावर पाणी घातलं आणि आता या भाज्या पाच ते सहा मिनिटं छान अशा शिजू द्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्या कुकरला दोन शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल, म्हणजे अगोदर शिजवून घेतल्या तरीही चालेल आणि त्यानंतर फोडणी द्यायची आहे. या भाजीवरती दोन मिनिटं झाकण ठेवलं आणि आता फक्त एक ते दीड चमचा शेंगदाण्याचा कूट घालते. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तर कोणतीही डाळ वापरली तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी भाजी शिजल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला मी घालून घेतलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या भाजीमध्ये थोडासा गरम मसाला घातल्यामुळं ही भाजी अजून टेस्टी होते. आणि बघू शकता छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करून ही आपली भाजी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. या सगळ्या भाज्या माझ्या पद्धतीनं एक वेळ नक्की ट्राय करा. अगदी साध्या सोप्या पटकन तयार होणाऱ्या या भाज्या आहेत. आता आपली पुढची भाजी आहे वांगी मसाला. हा वांगी मसाला इतका चमचमीत होतो की यामध्ये अगदी साधे मसाले आहेत, कोणतंही पेस्ट किंवा वाटण घातलेलं नाही, तरीही चमचमीत असा हा वांगी मसाला तयार होतो. कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. एक तमालपत्र घातलं, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक मोठा कांदा स्लाइस करून घेतलेला, कढीपत्त्याची काही पानं घातली. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलरवरती परतला गेला पाहिजे. हा कांदा थोडासा परतला गेला की यामध्ये घालायचं आपल्याला तीन मोठे चमचे ओलं खोबरं. हे खोबरं खोवून घेतलेलं आहे. जर खोवून घेतलेलं खोबरं नसेल तर मिक्सरला फिरवून घेतलेलं खोबरं असेल तरी चालेल, किंवा मग सुकं खोबरं असतं मिक्सरला फिरवून आपण बारीक करून ठेवलेलं असतं ते देखील चालेल. त्यानंतर यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद, तीन चमचे लाल तिखट घातलं. व्यवस्थित मिक्स करूया.
या खोबऱ्यामधला कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे असं हे खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर एका वांग्यामध्ये चार फोडी या प्रमाणात मी या फोडी करून घेतलेल्या आहेत. या वांग्याच्या फोडी देखील या मसाल्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायच्या. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूट देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता पाणी घालायचं आहे. तर या वांग्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, फक्त एक वाटी पाणी मी इथं घातलेलं आहे, कारण वांग थोडंसं कच्चं असलं की खायला मजा येते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जर यामध्ये थोडीशी आंबट चव आवडत असेल तर थोडासा चिंच घालायचा आहे किंवा चिंचेचा कोळ घालायचा आहे. तर मी इथं अगदी थोडीशी चिंच देखील वापरणार आहे. यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स केलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं ही भाजी शिजू द्यायची आणि त्यानंतर शेवटी थोडीशी चिंच घालायची आणि पुन्हा तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं आहे. आता इथं बघू शकता पूर्ण वांगं शिजलेलं नाही, म्हणजेच साठ ते सत्तर टक्के वांगं शिजलेलं आहे आणि असंच वांगं आमच्या घरी सर्वांना आवडतं. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स झाल्यानंतर पुन्हा पाच ते सात मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण लावून द्यायचं. गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण हे मसाला वांग खाण्यासाठी घ्यायचं आहे. या सगळ्या भाज्या कमी मसाले, कमी तेल वापरल्यामुळं पौष्टिक तर आहेतच, शिवाय अतिशय टेस्टी अशा ह्या झटपट तयार होणाऱ्या भाज्या आहेत. तर एक वेळ माझ्या पद्धतीनं या सगळ्या भाज्या नक्की ट्राय करा. आता आपली पुढची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले, काही कढीपत्त्याची पानं घालायची आहे, दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा दोन मिनिटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला दोन लहान टोमॅटो बारीक चिरून घेतलेले. आता हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळं कांदा किंवा टोमॅटो लवकर परतला जातो, लवकर सॉफ्ट होतो. दोन मिनटं झाकण लावलं आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे.
तर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे सुकं खोबरं घालून घेतलं, मिक्सरला फिरवून घेतलेलं सुकं खोबरं. हे सुकं खोबरं किंवा शेंगदाण्याचा कूट हा अगोदर आपल्याकडे बनवून ठेवलेला असतोच, तर तो वापरायचा आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी भरून मटकीचे मोड घेतलेले आहेत. हे मटकीचे मोड देखील या कांदा टोमॅटो बरोबर व्यवस्थित पाच ते सहा मिनटं परतून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा मी आता आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाची पेस्ट जर अगोदर घातली तर ती सगळी पेस्ट या कढईला चिटकून बसते, त्यासाठी मी थोडे वेळानं घातली. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली, लाल तिखट घातलं, यामध्ये एक पेला पाणी घातलेलं आहे. आणि आता ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. आपण टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, पुन्हा थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. या भाजीला शेंगदाण्याचा कूट जास्त वापरण्याची गरज नाही, नाही वापरला तरीही चालेल. आपण सुकं खोबरं इथं वापरलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता पाच ते सहा मिनिटं ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. सगळ्यात शेवटी थोडासा गरम मसाला घातला, व्यवस्थित मिक्स करूया. ही आपली मटकीची सुकी भाजी तयार आहे. ही भाजी इथं तुम्हाला थोडीशी ओलसर दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर पूर्णपणे त्याचं पाणी कमी होतं आणि पूर्ण कोरडी अशी ही मटकीची भाजी तयार होते. ठराविक अशा ज्या काही भाज्या असतात त्यामध्ये मी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडासा गरम मसाला वापरल्यामुळं त्या भाजींची चव अजून निघून येते. तर आता सगळ्यात शेवटी आहे भेंडीची भाजी. अगदी साधी सिंपल पण अतिशय चविष्ट अशी ही भेंडीची भाजी तयार होते. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी आलं वापरलेलं नाही, फक्त लसूण आहे ठेचून घेतलेला. आता यामध्ये पाव किलो भेंडी चिरून घेतलेली आहे. ही भेंडी आता आपल्याला पूर्णपणे सात ते आठ मिनिटं परतून घ्यायची आहे. ही भेंडीची भाजी बनवायला वेळ लागतो, पण अतिशय टेस्टी अशी ही भेंडीची भाजी तयार होते. तर या भेंडींना थोडेसे डाग पडेपर्यंत, या भेंडीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत मोठ्या आचेवरती ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे.
जितकी भेंडी आपण परतून घेतो तितकीच याची चव अजून वाढते. या भेंडीमध्ये पाण्याचा वापर अजिबात करत नाहीत. अगदीच गरज पडली तर एखादा चमचाभर पाणी वापरलं जातं या भेंडीसाठी. तर आता बघू शकता छान असं डाग पडायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पुन्हा मिक्स करूया. या भेंडीची क्वांटिटी बघू शकता, आपण पाव किलो भेंडी घेतलेली होती, त्यामधली निम्मी भेंडी इथं आपल्याला दिसते. म्हणजेच छान अशी भेंडी परतून झालेली आहे. परतल्यानंतर भेंडीची साईज कमी होते. आता या भेंडीमध्ये लाल तिखट घातलेलं आहे चवीपुरतं, म्हणजेच दोन ते अडीच चमचे तिखट घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं. आता अगदीच लहान वाटीनं अर्धा वाटी पाणी इथं घातलेलं आहे किंवा चमच्याने म्हणाल तर दोन ते तीन चमचे पाणी इथं घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं आणि आता ह्याच्यावरती झाकण लावायचं आणि दोन मिनिटासाठी ही भेंडी वाफवून घ्यायची आहे कमी आचेवरती. या साध्या सोप्या भेंडीमध्ये दुसरं कोणतंही जिन्नस घालण्याची गरज नाही. फक्त हे दोन ते तीन पदार्थ या भेंडीमध्ये अतिशय छान अशी टेस्ट देतात. तर बघू शकता ही आपली भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद केला, भेंडी काढून घेतली, थोडीशी कोथिंबीर घातली. या सगळ्या भाज्या एक वेळ नक्की ट्राय करा या पद्धतीनं. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीनं या सगळ्या भाज्या बनवता ते. Thank you.